बीडमध्ये जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज पादुका दर्शन सोहळ्याचा उत्साह, भव्य रॅलीने शहरात स्वागत. बीड प्रतिनिधी. दक्षिणपीठ नाणीजधाम येथील अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या पावन पादुकांचे आज बीड शहरात आगमन झाले. या निमित्ताने आयोजित भव्य पादुका दर्शन सोहळ्यामुळे संपूर्ण शहर भक्तिमय झाले असून सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. शनिवार एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजेपासून छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथून भव्य रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये हजारो निष्ठावान भक्त आणि भाविक सहभागी झाले होते. रॅलीचा मार्ग जालना रोड, श्री संत सेवालाल महाराज चौक मार्गे कॅनॉल रोड असा निश्चित करण्यात आला. बीड शहर आणि परिसरातील हजारो भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने रॅलीत सहभाग नोंदवला. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज की जय च्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. पादुका दर्शनासाठी प्रशासनाकडून आणि आयोजकांकडून चोख व्यवस्था करण्यात आली असून दिवसभर दर्शनाचा लाभ घेण्यासाठी भक्त मोठ्या संख्येने दाखल होत आहेत.
अखिल जिल्हा सेवा समितीच्या वतीनं मी आपल्या पीठाचे आपल्या पीठाचे ज्येष्ठ आपले पुरोहित यांना विनंती करतो, आपल्या सर्वांच्या वतीनं पुढील आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न करावा. जय सियाराम. पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की जे पती पत्नी निवडले गेले त्यांनी जास्तीत जास्त लवकरात लवकर यायचं आहे. पुढील पूजेची मांडणी आणि आध्यात्मिक कार्यक्रम आपल्या पीठाचे पुरोहित यांना विनंती करूया, आपल्या पीठ सेवा समिती आणि जिल्हा सेवा समितीच्या वतीनं पुढील कार्यक्रम संपन्न करावा. जय सियाराम.
सर्वांनी पहिले पूजेची मांडणी करून घ्यायची. बघा, चौरंगावरती चौरंगावर एक ब्लाऊज पीस हा बांधून घ्यायचा आहे. बांधून झाल्यानंतर त्याच्यावरती रास करायची. रास केल्यानंतर त्याच्यावरती एक ठेवायचा आहे. कलश ठेवून झाला की त्यामध्ये पाणी पाणी ओतायचे. अमृत.